एका गाडीत sap घुसला आणि त्यानंतर वाहन चालकाची पुरती भंबेरी उडाली. गाडीत sap कसा शिरला हे अद्यापही वाहन चालकासह सगळ्यांनाच कोडं पडलंय. कारण वाहन चालक गाडी चालवत असताना रस्त्यात अचानक sap आला. त्यावेळी वाहन चालकानं त्यावरून गाडी नेण्याचा प्रयत्न करत तो पुढे निघून गेला. त्यावेळेस त्याला वाटलं त्या सापाचा चेंदामेंदा झाला असेल. मात्र पुढे गेल्यावर आरशात पाहिलं तर त्या ठिकाणी त्याला तसं काहीच दिसलं नाही. त्यामुळे तो sap बहुधा चपळाईनं पुढे गेला असावा असं त्याला वाटलं. मात्र एके ठिकाणी ही गाडी थांबली. गाडीच्या बोनेटमधून फुतकरणाचा आवाज आला आणि तिथं पाहिलं तर काय, तर गाडीत हा sap ठाण मांडून बसला होता. चालकानं लागलीच गाडी गॅरेजमध्ये नेली आणि सर्पमित्राला पाचारण केलं. गाडीच्या बोनेटमधून सापाला काढण्याचा प्रयत्न सर्पमित्रानं केला, मात्र sap काही बाहेर निघत नव्हता. अखेर गॅरेजमधील कर्मचाऱ्यांना गाडीचे एक एक पार्ट वेगळे करावे लागले आणि त्यानंतर या सापाला पकडण्यात सर्पमित्राला यश आलंय. तर तुम्ही दृश्यांमध्ये पाहताय तो हाच sap आहे आणि किती मोठा sap हा या गाडीत शिरला होता. मात्र हा sap त्या गाडीत शिरलाच कसा हा प्रश्न अद्यापही सगळ्यांना पडलाय. पण दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय हा सर्पमित्र गाडीतून हा sap काढण्याचा प्रयत्न करतोय, मात्र ते काही त्याला शक्य होत नाहीये आणि त्यानंतर गाडीचे काही पार्ट्स वेगळे करण्यात आले आणि त्यानंतर हा sap बाहेर आलाय. आपण हा दृश्यात पाहूयात की अतिशय मोठा असा हा sap आहे, मात्र हा sap गाडीत आला कसा हा प्रश्न अद्यापही अनुत्तरितच आहे.